बुलढाणाच्या एल सी बी पथकाने एक अ, अत्यंत आमचा वॉन्टेड आरोपी होता, हिस्ट्री होता आमचा, मनोज सिंग सिकंदर सिंग टाक, त्याला नांदेडला वजिराबाद पोलिसांच्या सहकार्याने आणि आमच्या एल सी बी टीमने त्याला तेरा तारखेला अटक केली, तेरा नोव्हेंबरला. तो एकतीस आठला आमचं मलकापूर पोलिसांचं पथक त्याला अटक करायला गेलं असता त्यानं पोलिसांच्या पथकावर हल्ला केला आणि पळून गेला होता. तर सुमारे दोन सव्वा दोन महिने आमचा तपास चालला आणि आम्ही त्याला वजिराबाद पोलिसांच्या सहकार्याने त्याला नांदेडपर्यंत आम्ही ट्रेस केलं आणि तिथे आम्ही त्याला अटक केलं आहे. त्याच्यावरती बत्तीस गुन्हे दाखल आहेत. त्यावरती पुढची कारवाई आम्ही करत आहोत.